दलित चळवळीत काम करत असताना अगदी संसाराची राख रांगोळी झाल्याचे उदाहरण आपण पाहतो. असेच एक अकलूजमधील व्यक्तिमत्व, संघर्षवादी व्यक्तिमत्व केशवभाऊ लोखंडे. खरं तर संसारात काय मिळवण्यासाठी त्यांनी काम केलं नाही, पण त्यांच्या पोटी आलेल्या मुलाने मात्र क्रांती घडवली आणि अगदी हालाकीच्या परिस्थितीतून पोलीस हे पद मिळवलं. आणि त्यांच्याच कुटुंबाशी आपण आज बातचीत करणार आहोत. माझ्यासोबत आहेत केशवभाऊ लोखंडे, त्यांच्या सुविद्य पत्नी आणि त्यांचा मुलगा सौरभ, की ज्याने नुकतीच पोलीस कॉन्स्टेबल हे पद पुणे ग्रामीण या ठिकाणी मिळवलेलं आहे. तर अभिनंदन तुझं सौरभ.
धन्यवाद मनापासून.
तर कसं तुझं शिक्षण वगैरे झालं काय, त्याबद्दल थोडीशी माहिती.
माझं लहानपणापासून शिक्षण सदाशिवराव माने विद्यालय अकलूज इथं झालं बारावीपर्यंत. सायन्सला घेतलं मी बारावीत ॲडमिशन. डिग्री माझी झाल्यानंतर म्हणजे बारावी झाल्यानंतर डिग्रीला बी सी एसला ॲडमिशन घेतलं मी धवलनगर इथं ग्रीन फिंगर कॉलेजला. मग त्या टाईमला घरचे म्हणले ना, वडील म्हणले बारावीनंतर काय करायचं आहे, कुठं ॲडमिशन घ्यायचं, तुला काय शिकायचं आहे. मग अवघड वाटत होतं सगळंच, पण मला पोलीस व्हायचं होतं, लहानपणापासून इच्छा होती ना. मग घरी सांगितलं मी पोलीस व्हायचं आहे मला. घरच्यांना पण आवडलं ते व्हायचं म्हणलं, मग कर म्हणले. परिस्थिती एवढी नव्हती, पण शिकवलं घरच्यांनी. म्हणजे हालाकीतनं दिवस काढलेच आम्ही, पण शिकवलं, जेवढं कष्ट लागत होतं तेवढं केलं.
अगदी हे यश मिळवताना सौरभचा ऊर भरून आलेला आहे. आणि खरोखरच जीवनामध्ये जगत असताना, चळवळीत काम करत असताना चळवळीतील नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या काय अपेक्षा असणार आहेत की आपली मुले घडावीत, हा खरं खरोखर मोलाचा संदेश या लोखंडे कुटुंबाने आपल्याला दिलेला आहे. तर त्यांचे वडील केशवभाऊ लोखंडे यांनासुद्धा आता काय वाटतंय, किती ते आनंद अत्यानंद झालेला आहे, किती त्यांना आनंद झालेला आहे किंवा त्यांच्या आईना किती आनंद झालेला आहे, आपण त्यांच्या शब्दातून आपण पाहूया. तर आपल्याला कसं वाटतंय?
मी <clears throat> Keshavrao Lokhande, फार गरीब कुटुंब, ती दोन मुलं एक मुलगी आणि आम्ही नवरा बायको. फार तर पोलीस करणं, पोलीस घडणं हे ज्याच्या त्याच्या नशिबी असतं, परंतु मुलगा जिद्दी होता. एक मुलगा सॉफ्टवेअरला I I T कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून झाला एक चार महिन्यापूर्वी. नंतर काही दिवसामध्ये आम्हाला सौरभ लोखंडे त्यांनी मला कॉल केला, तुम्ही कुठे? मी म्हणलं आहे सद्भाऊ चौकात आहे. त्यांनी मला सांगितलं मी पोलीस झालो आहे.
नाही, खरंच हे आनंदाश्रू आहेत आणि प्रत्येकाच्या जीवनात हा क्षण खरं तर आला पाहिजे.
फार फार दुर्मिळ परिस्थिती, गरीब होतो पण मुलगा जिद्दी होता. काय करायचं, छोटंसं उत्पन्न, परंतु मुलं जिद्दी होते, कष्टातून घडवलं. बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा ह्या जे बाबासाहेबांनी जे घटना दिली, घटना लिहून ठेवली, बाबासाहेबांनी जे आरक्षण करून ठेवलं, हा मोठा मा आधार माझ्या जीवनामध्ये मोठा आधार होता. माझे आईवडील, माझी बायको फार साथ फार साथ दिली त्यांनी मला. आणि मुला मुलगा घडण्यासाठी फार काय कष्ट झालं, माझ्याकडे ते शब्द नाहीत, परंतु माझ्या मुलांनी माझं पूर्ण शब्द हे करून दिलं, स्वप्न साकार केलं.
स्वप्न साकार केलं.
यापेक्षा मोठं मी काय सांगू शकत नाही.
तर त्यांच्या आईना देखील काय वाटतंय हे आपण पाहूया.
खूप छान वाटतंय. माझा मुलगा सौरभ केशव लोखंडे पोलीस झाला, खूप आनंद होतोय. आणि मी एवढं सांगेन की सगळ्या आईवडिलांनी स्वतःच्या मुलांना असं सपोर्ट करावं. थोडंसं स्वतःचे काय असतील छंद ते कमी करावेत, पण मुलांना भरपूर शिकवा, घडवा, त्यांना उच्च शिक्षण द्या, त्यांच्या वेळोवेळी काळजी घ्या शिक्षणाची आणि त्यांना उच्च शिक्षण देऊन त्यांना त्यांच्या त्यांच्या लाईफमध्ये सेटल करा, हेच मी सांगू शकेन. धन्यवाद.
खूप म्हणजे पर
एक आपल्याला आता सौरभ अजून आपण विचारूया की त्याच्या अजून डोक्यामध्ये काय विचार आहेत, त्याचं पुढचं भविष्य का अजून काय व्हिजन वगैरे आहे.
घरच्यांनी म्हणजे त्यावेळेस परिस्थिती नसताना सुद्धा दुसरी कशी मुलं कामाला वगैरे जात होती ना, तसं आमच्यात काय नव्हतं. म्हणजे तुला पोलीस व्हायचं ना तर तू हो, आमच्या आम्ही बघू म्हणले सगळं. तेव्हापासून एवढं कष्ट घेतलं ना, म्हणलं घरच्यांनी आपल्याला एवढं शिकवतात तर आपण पण करून दाखवायचं म्हणलं ना. मार्गदर्शक पण केलं खूप म्हणजे सगळ्यांनीच.
खरोखरच हे कुटुंब अभिनंदनास पात्र आहे.
महत्त्वाचं आमचे गरगडे सरांनी पण खूप सपोर्ट केला ना आम्हाला. गरगडे सर आहेत इंदापूरचे, केतकी निमगावला राहतात, त्यांनी पण खूप म्हणजे हे केलं मार्गदर्शन.
बरं
सदाशिवराव माने विद्यालयाचं जे जे शिक्षण मिळालं, जे संस्कार मिळाले, सदाशिवराव माने विद्यालय अकलूज, जयसिंह मोहिते पाटील साहेब यांची संस्था आहे, त्या संस्थेमध्ये फार चांगले संस्कार घडले. अकॅडमीचे गरगडे सर आहेत, गरगडे सरांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. आणि मुलाची एवढी जिद्द होती, मुलगा भावनिक झाल्यामुळं मला सांगता आलं नाही, एवढी जिद्द होती, ते उंचीनं कमी होता, अभ्यास होत नव्हता, पण त्याचा इतका प्रयत्न, फार मोठा प्रयत्न होता, मला पोलीस व्हायचं आहे. घरातली परिस्थिती फार गरीब असताना देखील आम्ही काही मार्गानं कष्ट करून त्याचे ते आम्ही पूर्तता केली. आणि तिन्ही मुलं शिकतात, त्यामुळे शिक्षण घडत असताना, शिक्षण करत असताना मुलांनी घडलं पाहिजे, मुलांनी स्वतःचा आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देव आहेत, त्यांनी त्या देवाने आपल्याला एवढा मोठा आधार करून ठेवला आहे. समाजाने उन्नतीसाठी स्वतः स्वतः पक मुलांना कष्ट घेऊन स्वतः मुलांना घडवलं पाहिजे, मुलं घडली पाहिजेत. माझा मुलगा आज पोलीस भरती झाला, खूप आनंद झाला आहे, त्याच्या हातून देशसेवा होईल एवढं मी माझं स्वप्न आहे ते पूर्ण झालं. माझ्या बायकोनी फार कष्ट घेतले त्यामध्ये.
सगळ्यांनीच अकॅडमी आमची स्वतः करत होतो आम्ही, फुकट अकॅडमी आमची कॉलेजवर, माळवाडी कॉलेजवर. गरगडे सर आम्हाला शिकवतात आणि वैयक्तिक आम्ही सगळं केलं आहे.
एकत्र
रात्रभर जागून अभ्यास केला.
सगळ्यांनी.
खऱ्या खऱ्या अर्थानं माझं स्वप्न पूर्ण झालं आहे. माझं जीवन जीवनच माझं सार्थक झालं. माझ्या मुलांनी जी पोलीस भरती केली आणि पोलीस झाला. माझं, माझ्या बायकोचं, माझा थोरला मुलगा इतका इतका स्वाभिमानी आहे. थोरला मुलगा असेल, धाकटा असेल, पूर्ण पूर्ण मुलांनी मला इतकं नशिबानं साथ दिली, म्हणजे मुलं इतकं चांगली मिळाली मला. मी परमेश्वराचं आभार मानतो ह्या गोष्टीसाठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं मी त्यांच्या नतमस्तक होतो. त्यांनी जे महाराष्ट्र घडवलं होता त्या महाराष्ट्रामध्ये मला काहीतरी करून दाखवता आलं, हे मला माझ्या जीवनाचं सार्थक माझ्या मुलांमुळे झालं.
तर हे होते केशव लोखंडे यांचे कुटुंब आणि सौरभ त्यांची आई. अतिशय आनंदी असा हा परिवार. त्यांना आनंद झालेला आहे, गगनाला मावेन असा इतका आनंद झालेला आहे त्यांना. सौरभने आपलातून यश मिळवलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं आईवडिलांच्या कष्टाचं चीज या त्यांच्या मुलांनी करून दाखवलेलं आहे. म्हणूनच खरं तर हे कुटुंब अभिनंदनास पात्र आहे. फक्त आता एवढीच समाजाकडून समाजाची अपेक्षा आहे समाजाकडून अपेक्षा आहे की त्यांनी या कुटुंबाचा आदर्श घेऊन आपली मुले घडवली पाहिजेत. सागर खरातसह मी D S Gaikwad, Maharshi news.